जीवनात यशस्वी होण्यासाठी सातत्य आणि शांत डोक्याने मेहनत घ्या, अभिनेता ताहा शाह बदुशा यांचे विद्यार्थ्यांना आवाहन. जीवनात यशस्वी होण्यासाठी सातत्याने आणि शांत डोक्याने मेहनत घेणे गरजेचे असून त्यामुळे जीवनात आमूलाग्र बदल घडून भविष्य उज्ज्वल होते, असे प्रतिपादन अभिनेता ताहा शाह बदुशा यांनी केली आहे. रसायनी येथील पिल्लई कॉलेजच्या कॅम्पसमध्ये आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. पिल्लई कॉलेजच्या वार्षिक साहित्य सांस्कृतिक कार्यक्रमात Paro the Untold Story of Bride Slavery या सामाजिक आशय असलेल्या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी ताहा शाह बदुशा उपस्थित होते. युफेरिया म्हणजे अत्यंत आनंद आणि समाधानाची अवस्था असल्याचे सांगत त्यांनी विद्यार्थ्यांना सकारात्मक विचार करण्याचा संदेश दिला. यावेळी ऑस्कर लीगल ॲडवायझर कंपनीचे संस्थापक अक्षत खेतान, डॉक्टर निवेदिता श्रेयांश, डॉक्टर जगदीश बाकल, डॉक्टर रिंकू शांतनू, अमर मांगे, ममता पाटील, अमृता देशपांडे उपस्थित होते. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.